आता मार्गशीर्षचा चौथा गुरुवार पण आहे, तर त्याच्यासाठी पण तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. गाजरचा हलवा झटकीपट होणारी रेसिपी आहे. तर नैवेद्यासाठी, प्रसादासाठी हा गाजरचा हलवा तुमच्यासाठी मस्त रेसिपी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही पण बनवा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट्स करा. तुमची सर्वांची लाडकी सारा, Saara Kitchen Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज माझे एकशे दोन सबस्क्रायबर झालेले आहेत, तर मी तुमच्या बरोबर सेलिब्रेशन करत आहे आणि खूप खूप मनापासून तुमचं धन्यवाद करत आहेत. मला तुम्ही इथपर्यंत घेऊन आलात आणि अशाच माझ्या छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक, शेअर, कमेंट्स करा. आणि चला मग मी तुमच्यासाठी एक छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आपण सगळे मिळून सेलिब्रेशन करूया. चला तर मग बघूया रेसिपी काय आहे ती. मग मंडळी सेलिब्रेशन करूया ना. मग तुमच्यासाठी छान छान रेसिपी घेऊन आली आहे आणि तुमच्या बरोबर शेअर पण करणार आहे आणि तुमच्या बरोबर मी सेलिब्रेशन पण करणार आहे. चला तर मग आजची रेसिपी आहे मस्त गाजरचा हलवा. तर सगळ्यांनाच हा गाजरचा हलवा आवडतो आणि ज्यांना पण नसेल आवडत असेल त्यांनी पण खा आणि मजा करा. तर चला तर मग बघूया ह्याचं साहित्य. तर इथे मी एक किलो गाजर घेतलेले आहेत, एक वाटी दूध, एक वाटी साखर, तूप, मस्त ताजा असा खवा घेतलेला आहे, केसर, इथे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, इलायची पावडर, जायफळ पूड घेतलेली आहे. तर चला तर मग मस्त झटकीपट गाजरचा हलवा बनवूया आणि तुमच्याशी गप्पा पण मारूया. इथे मी बरोबर एक किलो गाजर घेतलेले आहेत. थंडीमध्ये मस्त पहिल्याच सीझन मधला मी आता फर्स्ट टाइमच गाजर घरात आणलेले आहेत. तर म्हटलं चला तुमच्या बरोबर सेलिब्रेशन पण करूया. तर इथे मी बघा एक किलो मस्त असे फ्रेश गाजर आणलेले आहे. तर आता आपल्याला ह्याच्या शिरा आणि थोडंसं साल वगैरे असेल ते काढायचे. शिरा म्हणजे हे बघा, हे हे सगळं आपल्याला काढायचं आहे आणि मग नंतर ते खिसणीवर बारीक खिसून घ्यायचं आहे. आता आपण याचे शिरा आणि थोडी हलकी हलकी साल काढून घेऊया. हे बघा, असं सगळ्या गाजरांचं आपल्याला काढून घ्यायचे आणि गाजर असे मोठे जरा जाडसरच बघून घ्यायचे, म्हणजे खिसायला पण बरे पडतात आणि पटकन खिसून होतात. तर हे बघा, हे असं आपल्याला सगळं काढायचं आहे. हा पुढचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि हा मागचा पण. आणि छान आपलं गाजर साफ करून झालेलं आहे, शिरा वगैरे काढून झालेला आहे. तर आता असे मी सगळ्या गाजरांचा शिरा काढून घेत आहे.
आता मंडळी मी इथे बघा बारीक खिसणीचा वापर केलेला आहे, कारण की मोठी खिसणी पण आहे पण ते खूप मोठे मोठे तुकडे त्याच्यातून निघतात. आता ह्याच्यातून बघा मस्त असे बारीक बारीक खीस निघत आहे, म्हणून मी इथे गाजर खिसण्यासाठी बारीक खिसणीचा वापर केलेला आहे. आणि ही जी मधली तुम्हाला हे व्हाईट दिसतंय तर हे मी असं साईड साईडतूनच खिसून घेणार आहे, कारण की ह्याला चव नसते, हे गोड नसतं, म्हणून मी पूर्ण गाजर असंच खिसून घेणार आहे. हे बघा आपले गाजर खिसून झालेले आहेत आणि तुम्हाला हे बघा दाखवते. आता मी त्या पद्धतीने खिसलं म्हणून हे बघा हे अशा त्या वाईट वाईट मुळं निघालेली आहेत गाजरेची. ह्याला टेस्ट नसते, गोड पण नसतात, म्हणून हे मी काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही पण अशा प्रकारेच खिसून घ्या आणि असं हे ह्याचं मूळ जे आहे आतलं ते काढून टाका आणि मस्त असं गाजर बघा किती छान खिसलं गेलेलं आहे. बरोबर एक किलो गाजर आहे. तर चला तर मग आता बनवूया आपण ह्याला मस्त हलवा गाजरचा. गाजर आपल्याला छान असे परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी काही तूप वगैरे टाकणार नाही. गाजराचं जे पाणी आहे ते पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला मी मस्त अशी रेसिपी दाखवत आहे, तुम्ही तुम्हाला कोणीच अशी रेसिपी सांगितली नसेल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि गाजरचा हलव्याची रेसिपी पूर्ण बघा. तर आपल्याला आता गाजर मी बघा ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत, चांगलं हलवून त्याला हे करायचं आहे, परतून घ्यायचंय चांगलं. आता गाजर आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत त्याचं पाणी सुकेपर्यंत. हे बघा तुम्ही बघू शकता मी अजून याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाहीये, फक्त गाजरच आहे. तर गाजरला पाणी सुटलेलं आहे, ते थोडंसं पाच मिनिटं आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कलर पण किती मस्त आलेला आहे. तर आपलं सेलिब्रेशन असंच सुरू राहणार आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मी गाजरचं सगळं पाणी फास्ट गॅसवरच आटून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे सारखं हलवत राहायचंय, नाहीतर मग गाजर करपून जाईल. तर हे बघा फास्ट गॅसवरच मी सगळं पाणी ह्याचं सुकून घेतलेलं आहे. आता गॅस मी स्लो केलेला आहे. आता आपल्याला बघू शकता तुम्ही गाजरचं छान असं पाणी सुकून झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी एक वाटी साखर घेतलेली आहे, मस्त अशी टाकणार आहे. तुम्हाला जेवढं गोड लागतं तेवढं तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही जास्त गोड खात नाही. मला लागली तर मी परत घेईन. तर आता हे साखर आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता साखर टाकली आहे तर बघा साखरेचं पण पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे चांगलं देसी तूप टाकायचं आहे. हे बघा जास्त याच्यामध्ये तूपचा वापर नाहीये, पण मी तीन चमचे तूप टाकलेला आहे. आता ह्याला पण मी छान असं मिक्स करून घेणार आहे.
हे बघा, आहा, मस्त गाजराचा ना असा सुगंध सुटलेला आहे. मी आधी का नाही टाकलं, कारण की गाजरचा कच्चेपणा तो आधी घालवला आणि मग नंतर मी साखर आणि तूप टाकलेलं आहे. मस्त हलवा असा होतो, छान असा सुगंध मस्त. आहा, हे बघा. आता इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे, गरम केलेलं दूध आहे. आता हे दूध मी टाकणार आहे. आता हे पण सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचंय आपल्याला, तुम्ही बघू शकता. आता एक किलो गाजर होते म्हणून मी एक वाटी दूध घेतलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे, झटकीपट हा हलवा होतो मस्त गाजरेचा आणि खूप टेस्टी पण होतो. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि Saara Kitchen Recipeला सबस्क्राईब करा. आता हे मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे, ते पण मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. मी जास्त ड्रायफ्रूट घेतलेले आहे कारण की माझा मुलगा असा खात नाही, तर ऍटलीस्ट हलव्यामध्ये तरी खाईल. तुम्ही पण असंच करा, मस्त जास्त ड्रायफ्रूट टाका आणि मस्त गाजरच्या हलव्याचा स्वाद घ्या. हे बघा, आता हे सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे आणि चांगलं पाणी सुकेपर्यंत परतत राहायचं आहे. हे बघा, आहा, काय खमंग सुटला ना गाजरांचा, मस्त. आता थंडी पण छान पडत आहे आणि फ्रेश फ्रेश बाजारात गाजर आलेले आहेत. मस्त तुम्ही पण गाजरचा हलवा बनवा आणि मस्त टेस्ट करा. आता मी हे केसर पण ह्याच्यातच टाकणार आहे. बघा, तुम्ही बघू शकता मी केसर पण टाकले. आता ह्याचं सगळं पाणी आटवायचं आहे, तर चांगलं असं परतून घ्यायचंय. मग शेवटला आपण मावा टाकणार आहोत. आहा मंडळी, तुम्ही बघू शकता किती छान असा गाजरच्या हलव्याला कलर पण आलेला आहे आणि हा ड्रायफ्रुट्स वगैरे भरलेला असा गाजरचा हलवा. तर आता आपलं पाणी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी ह्याच्यामध्ये इलायची पूड आणि जायफळ पूड टाकणार आहे. मी पाव चमचा घेतलेली आहे इलायची पूड आणि चिमूटभर जायफळ पूड घेतलेली आहे. तर ही मी सगळी याच्यामध्ये टाकत आहे, तुम्ही बघू शकता. हे शेवटलाच टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे याचा सुगंध छान असा टिकून राहतो इलायची पूड वगैरेचा. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आहा, आता बाजूवाले पण येणार आहेत माझ्याकडे, काय चाललंय तुमच्या घरी, मस्त सुगंध सुटलेला आहे, गाजर वगैरे आणलेत वाटतं, असे बोलतील. तर तुमच्या घरी पण असं झालं पाहिजे. तर तुम्ही पण चला मग झटकीपट बनवा हा गाजरचा हलवा साराच्या स्टाईल मध्ये. हे बघा आहे की नाही, किती छान दिसतोय बघा. रवाळ असा आपला एकदम मऊदार लुसलुसीत गाजरचा हलवा तयार होत आहे. आता आपला गाजरचा हलवा मस्त तयार झालेला आहे. शेवटला आपल्याला गॅस बंद करून ह्याच्यामध्ये खवा टाकायचा आहे. आता खवा टाकून झालेला आहे आपला. आता हे सगळं गाजरचा हलवा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती छान आलेलं आहे बघा, आहे की नाही मस्त मस्त गाजरचा हलवा. हलवाई पण काय हा असा गाजर का हलवा बनाएगा जो Saara Kitchen Recipe में बनाया गया है. देखो कितना भारी टेक्स्चर आया हुआ है. तर तुम्ही पण मस्त गाजरचा हलवा घरी बनवा, झटकीपट होतो पाच ते दहा मिनिटात. आणि तुम्हाला मी छान छान अशा टिप्स पण दिलेल्या आहेत, त्या टिप्स वापरून तुम्ही मस्त गाजरचा हलवा बनवला तर तुम्ही मला नेहमी लक्षात ठेवणार आहात. तर मग आपला हा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. मग मंडळी मस्त गाजरचा हलवा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता गार्निशसाठी मी इथे थोडेसे बदाम घेतले, थोडेसे काजू घेतलेले आहेत आणि हे थोडेसे पिस्ता घेतलेले आहेत. मग झालाय की नाही हलवाई के जैसा अपना गाजर का हलवा, तो आप भी बनाइए और खाइए. मग आपलं सेलिब्रेशन पण झालं आणि मस्त गाजरचा हलवा पण तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुसीत आणि रव्यासारखा रसाळ असा गाजरचा हलवा तयार झालेला आहे.